Audio Jungle. Audio Jungle.
Maratha आरक्षण मिळाल्यामुळे मौजे मोटरगा, तालुका मुखेड येथे विजयाचा जल्लोष. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला घवघवीत यश आले असून शिंदे सरकारने मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण दिल्याची परिपत्रक दिले. मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या आंदोलनाला यश आले असून महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजातून विजयाचा जल्लोष होत आहे. याच अनुषंगाने आज दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी मौजे मोटरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे मराठा समाजाकडून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी करत मिठाईचे वाटप करण्यात आले. एक मराठा लाख मराठाच्या नाऱ्यांनी मोटरगा परिसर दुमदुमून गेला. मोटरगा येथून नेतानगरी उपसंपादक अनिल विरूपक्ष यांची रिपोर्ट.
बरं, या मोटरगा संदर्भामध्ये जे मोठा आरक्षणासंदर्भामध्ये काय म्हणणं आहे आपलं?
माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे पार पडलेल्या आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र शासनाने जे आरक्षण पारित केलेलं आहे त्याचं आम्ही अभिनंदन करतो आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी आम्ही उभे आहोत असं मी बोलून दाखवतो.
बरं बरं, ठीक आहे. तुमच्या सोयऱ्या संबंधामध्ये जे आरक्षण दिलेलं आहे ते पारित आहे का?
नाही, यांच्या कुणबी नोंदी पाहावं लागेल. पाहायला बघितल्याच्या नंतर सापडतील आणि सापडल्याच्या नंतर आम्हाला त्यांचा फायदा होईल असं आम्हाला वाटते तरी.
बरं, तुमचं जे म्हणणं आहे मराठा आरक्षणामध्ये आणि पूर्ण कोर्टानं मान्य दिलेलं आहे का?
त्याबद्दल मला काही माहिती नाही.
काय आपलं म्हणणं आहे का?
काय नाही, काय नाही.
अनिल मोटरेकर, नांदेड.